नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मी आज एका अशा ठिकाणी आलेलो आहे की ज्या चुलीसमोर मी बसलेलो आहे ती चूल कोणीतरी विझवण्याचं नियोजन केलेलं आहे. हा सुखाचा सोन्याचा चाललेला संसार कुणाला तरी बघवत नाही म्हणून इथली व्यवस्था यांचा संसार, यांचं घरदार, यांचे आयुष्य उद्ध्वस्त करायला टाकलं. मी शाहूवाडी तालुक्यातल्या या करपेवाडी धनगरवाड्याच्या या ठिकाणी आहे आणि यांच्याशी सहज गप्पा मारताना एक विषय असा समजला की गेली 2 वर्ष इथल्या एक 2-3 धनगरवाड्या आहेत, त्यांच्या घरांवरती इथली व्यवस्था बुलडोजर JCB चालवण्याचा कुठेतरी नियोजन करत आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये विनोद साळुंके हे कोल्हापूरमधले गृहस्थ आहेत, त्यांच्या मध्यस्थीने, त्यांच्या पुढाकाराने या सगळ्या प्रक्रियेला स्टे लागला. मात्र हा निर्णय घेण्याच्याच मानसिकतेमध्ये इथलं सरकार, इथली व्यवस्था आहे. मुळामध्ये असं कुठलं कारण आहे की ज्यामध्ये इथल्या अनेक पिढ्या ही माणसं या भूमीमध्ये राहिली, त्यांचे सोन्यासारखे संसार आहेत, लेकरासारखे, स्वतःच्या लेकरासारखे वाढवलेले गुरढोर आहे, त्या गुराढोरांचं काय करायचं, यांच्या संसारांचं काय करायचं? आपल्यासोबत आजी आहेत, आपण आजींशी बोलूया. आजी, काय चाललंय नेमकं तुमच्या आयुष्यात इथं काय चाललंय, काय सरकार?
सरकार म्हणते राहूच नका जा.
राहू नका.
होय, राहू नका म्हणते.
काय त्याचं कारण सांगतंय का सरकार?
कोण कारण सांगतंय कशाला? तुम्ही उठून जावा एवढं खरं त्यांचं.
उठून जावा.
होय.
कुठं जावा?
कुठं बी जावा, आम्हाला काही विचारू नका जा.
विचारू नका.
होय, आम्हाला काही विचारू नका जा, तुमचं तुम्ही जावा कुठं बी. मग आम्ही कुठं जाणार, आम्ही काय करणार मग तिथं जाऊन? परत जागा तरी, घर तरी पाहिजे नको राहायला. कुठं जेवण करून खाणार, कुठं कशात खाणार आम्ही, आणि कोण देणार आम्हाला घर? होय.
किती पिढ्या तुम्ही राहता इथं?
अहो 4 झाल्या की 4 पिढ्या तरी झाल्या तुम्हाला.
4 पिढ्या?
होय, 4 पिढ्या झाल्या.
मग 4 पिढ्यांचं काय करायचं? म्हणजे 4 पिढ्या इथं राहिला आता.
आणि आता म्हणते ते जावा.
आता जावा म्हणते.
होय, जावा म्हणते. मग आता काय करायचं? मग आता कुठं जाणार आम्ही? हो, कुठं घर का काय, तेव्हा कुठं राहणार जाऊन?
इथं आता वर्षभर काय चालतंय, कामधंदा काय चालतंय?
काय नाही, आता आपलं रोप तेवढी भात तेवढं जरा लावलं, 4 वापस झालं, तेवढं बांगलायचं, पुढं कापायचं झालं, मग दुसरं काय काम नाही. दुसरं काहीच कामाला मला होत नाही. नाही दुसरं काय.
भात लावणे, आपलं रोप वगैरे लावायची,
रोप लावायची, आपलं कापायचं, बांगलायचं, तेवढंच तेवढंच, दुसरं काहीच काम नाही आम्हाला.
तेवढंच
होय, आता घरातच आहे, आता रोप झाल्यापासून.
रोप झाल्यापासून.
होय, घरातच. आपलं बांगलायला अजून नाही.
नाही कुठं.
होय, नाही अजून. मग जायचं आपलं बांगलाय थोडं थोडं. मग
मग आता सरकार एवढं सगळं चाललंय, तुम्ही इथं खुश आहात?
खुश कुठलं आहे, एवढं कुठं न्यायचं म्हणून रडतोय आम्ही नी कुस आहे होय. न्यायचं कुठं एवढं? हा?
सगळं सरकार आता मग सरकारनं जर काढायचंच म्हणलं तर काय मग काय आता करणार?
होय. काय करायचं आता काय?
विरोध नाही करणार तुम्ही?
करणार करणार की आम्ही काय नेणार उचलून, हे काय नेणार? एवढा संसार काय नेणार आम्ही उचलून?
म्हणजे सरकारची माणसं येतात, व्यवस्थेची माणसं येतात, त्यांना विचारलं नाही का जर तुम्ही आम्हाला इथनं काढताय तर आम्हाला नेणार कुठे, ठेवणार कुठं?
कुठं बी जावा म्हणजे कुठं बी जाऊन राहा, आम्हाला विचारू नका.
विचारू नका.
ही गेलती माणसं आपली सगळी.
माणसं गेली होती.
होय, माणसं गेलेली मग ते काय झाले कशाला आम्ही विचार.
कोरोनाने ते बंद केलं, मग कोरोना जरा थांबवलं.
होय म्हणून.
हा, देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले
होय.
आणि या 75 वर्षात या भारतानं अनेक गोष्टी पाहिल्या, पण हा भारत खरंच स्वतंत्र झालाय का? सरंजामशाहीतून, राजेशाहीतून सुटका होऊन या देशामध्ये लोकशाही स्थापन झाली असं म्हटलं जातं. मग ही लोकशाही सरकारची अशी आहे का? त्यावेळचे वतनदार जसे समाजाची लूट करत होते त्याच प्रकारची लूट इथली व्यवस्था आणि इथले सरकारचे कर्मचारी करतायत का? हा धनगरवाडा हा फक्त धनगरवाड्याच्या इथं नेमकं काय असा लपलेला आहे की ज्याच्यामुळं चार पिढ्या वसलेल्या लोकांची घरं या ठिकाणाहून काढली जात आहेत, त्यांचे सोन्यासारखे संसार उद्ध्वस्त केले जात आहेत. त्याचं कारण एकच आहे की या जमिनीमध्ये, या मातीमध्ये बॉक्साईटचं मोठ्या प्रमाणात आहे. पण इथे पर्यावरणाचा कायदा येत नाही का? आंतरराष्ट्रीय पर्यावरण सुरक्षा हा व्यवस्था अगदी युनेस्कोमध्ये, संयुक्त राष्ट्रामध्ये सातत्यानं गाजतो, ते फक्त आणि फक्त एका बाहुलीसारखं आहे का? युरोपमधून अनेक पर्यावरणाच्या चळवळी झाल्या, आपल्याकडे चिपको आंदोलन झाली, नर्मदा बचाव आंदोलन झाली. तसं कोल्हापूरमधल्या, पुरोगामी कोल्हापूरमधल्या या शाहूवाडीच्या याच्यामध्ये आपण एका धनगरवाड्यामध्ये आहे आणि या धनगरवाड्यातल्या लोकांना पुन्हा निर्वासित करायचं. 1990च्या दशकानंतर जागतिकरणाचा उंबरठा ओलांडल्यानंतर साधारणतः 2000च्या शतकानंतर आपण तंत्रज्ञानाच्या जीवावरती मोठी प्रगती करायला लागलो. परंतु ही प्रगती नेमकी कशी चालली आहे? लोकशाही ही राजेशाहीला नाकारून आपण लोकशाही निवडली. शाहू महाराजांना ज्यावेळी शाहू महाराजांचा एक कर्मचारी होता आणि त्याला एक प्रश्न विचारला की लोकशाही बरी का राजेशाही, त्यावेळी त्यानं एक उत्तर दिलं की राजेशाही बरी. त्यावेळी प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तीनं त्याला विचारलं का राजेशाही बरी, तर त्यानं सांगितलं की राजेशाही ठीक होती, तुमच्या लोकशाहीला आत्मा आहे का? आणि हाच प्रश्न माझा व्यवस्थेला आहे आणि या स्वतंत्र भारतातल्या प्रत्येक नागरिकाला आहे. खरंच इथल्या लोकशाहीला, इथल्या सरकारला, इथल्या व्यवस्थेला आत्मा आहे का? चार पिढ्या जी माणसं या मातीमध्ये राहिली, अनेक संसार या मातीमध्ये उभे केले, सोन्यासारख्या संसार चालवले. ह्या चुली आज त्यांच्या सुखानं पेटलेत, त्यांच्या कष्टावरती पेटलेले आहेत. ही माणसं शेतकरी आहेत, ही माणसं कष्टकरी आहेत, परंतु ही माणसं समाजामध्ये कशी वावरायची? यांची घरं पाडली जातील, यांचे संसार उद्ध्वस्त केली जातील आणि सरकार यांना सांगत पण नाही की तुम्हाला कुठं पुन्हा तुमचं पुनर्वसन कुठं केलं जाईल. मग प्रश्न येतो यांच्या गुराढोरांचा. लेकरांसारखे वाढवलेली गुरंढोरं पुन्हा कुठे सोडायची? ही पेटलेली चूल सरकार शहरामध्ये बसवेल का? ही धान्य ठेवायची यांचे जे लट्टे आहेत, त्यांची टोपली आहेत, ही कुठे न्यायची? यांची भात शेती कुठं न्यायची? आयुष्याची 70 वर्ष ही माणसं, ही पिढी आत्ताची इथं राहते, ही कुठं न्यायची? माझा त्या सरकारला, त्या सरकारच्या प्रत्येक अधिकाऱ्याला, त्या प्रत्येक माणसाला एक प्रश्न की तुम्ही ज्या सरकारची व्यवस्थेचे आदेश घेऊन यांची घरं पाडण्यासाठी येता, यांच्या घरांवरती बुलडोजर, जेसीबी घेऊन येता, तोच बुलडोजर, ती जेसीबी आपल्या घरावरती आली, आपल्या लेकरांनी पाहिली, आपल्या संसार डोळ्यादेखत उद्ध्वस्त होताना तुम्ही पाहाल का? जर पाहू शकत असाल तर यांच्या घरांवरती बुलडोजर चालवताना तुम्हाला खरंच काही वाटत नाही का? माझा इथल्या व्यवस्थेला सुद्धा प्रश्न आहे की ज्या खनिज संपत्तीसाठी, बॉक्साईटसाठी तुम्ही यांचे संसार उद्ध्वस्त करायला लागलाय, अशा वेळी कुठल्या तरी उद्योजकांना मोठं करण्यासाठी तुम्ही जो हा घात घालताय तो फार चुकीचा आहे. एक समाज म्हणून, एक सजग नागरिक म्हणून आम्ही आमची भूमिका स्पष्टपणे मांडत आहे. आम्ही यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. आम्ही यांची बाजू सक्षमपणे मांडू. मात्र सरकारनं याच्याकडं मायेच्या नजरेनं पाहिलं पाहिजे, बापाच्या दृष्टीने पाहिलं पाहिजे, कारण ही स्वतंत्र भारतातली माणसं आहेत. तुम्ही ज्या पद्धतीनं हुकुमशाही पद्धतीनं इथं या ठिकाणी राबवत आहात, तर मला वाटतं हे थांबावं. आणि यासाठी मी संबंध महाराष्ट्रातील, भारतातील प्रत्येक नागरिकांना आवाहन करतो की आपण या धनगरवाड्यातल्या प्रत्येक नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहूया. एवढीच तुमच्या सगळ्यांच्याकडून माफक अपेक्षा करतो. अक्षय जहागीरदार, गुलाल मीडिया, कोल्हापूर. धन्यवाद.